जयसिंगपूर येथील जमीन बळकावल्याप्रकरणी पीडितेला 1.25 वर्षानंतर अखेर न्याय मिळाला आहे. नगरसेवक धनपाल खोत यांना अखेर अटक करण्यात आली. जयसिंगपूर येथे बळजबरीने जमीन बळकावल्यासाठी घरावर बुलडोझर चालवून महिलांना कंपाऊंड पाडणे, धमकावणे अशा घटना 1.25 वर्षापूर्वी घडल्या होत्या. मात्र राजकीय दबावामुळे धनपाल खोत यांना अटक करण्यात आली नव्हती. फिर्यादी मंगलबाबू बिनचिटके यांनी वारंवार पाठपुरावा केल्याने जयसिंगपूर पोलिसांना अखेर कारवाई करणे भाग पडले. कलम 143, 147, 380, 454, 427 अंतर्गत अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. अधिक तपास PSI Dhule हे करत आहेत.
5 मार्चला, 5 मार्च 16 रोजी धनपाल खोत, सांगली जिल्ह्याचा नगरसेवक, आमच्या शेतात येऊन 25 बायका घेऊन आला. JCB आणि विळा, कोयती, कुऱ्हाडी घेऊन कमरेला बांधून शेत आमची जमीन सोडा असं एकदम दाबात JCB घेऊन आमच्या घराला बुलडोजर घेऊन घर उद्ध्वस्त करून, कंपाऊंड काढून, बोरवेल सगळं मोडामोडी करून दिवसा सकाळी 10च्या सुमारासच येऊन लाईट वीज तोडून आमची जागा आहे, मी खरेदी घेतलोय आणि माझी जागा सोडा म्हणून दांडगावशाहीनं आमचा कब्जा घेण्याचा प्रयत्न केला. मग तेव्हा मी पोलिसामध्ये फिर्याद नोंदवायला गेली. मग 5 मार्च 1916 रोजी मी फिर्याद नोंदलेलं. आत्ता आमचं म्हणजे दाद घेतलं. तब्बल 1.25 वर्षांनी त्यांचे डोळे उघडले. बायका माणसं बघून पुढाऱ्यांचं वापर केले. राजकारण्या पुढाऱ्यांचा वापर करून, दांडगावशाहीचा वापर करून माझ्या शेतात घुसण्याचा प्रयत्न करत होता. आज आजूबाजूला सगळी घरे, बंगले बिंगले आहेत, त्यामुळे शेती ही प्लॉट पाडायच्या आशेने तो आमची जमीन बळकावायचा प्रयत्न केला. दांडगावशाहीनं बळकावण्याचा प्रयत्न केला.